पुन्हा एक वेळा मी म्हणतो, भारत माता की. पहा किती चांगले दिसतात हात तुमचे. भारत माता की. जेव्हा जेव्हा हिंदुस्थान मधला कोणी माणूस भारत माता की म्हणेल, आपला हात मुठ्ठी बांधून वर गेलाच. भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की. आज 26 एप्रिलला लोकसभेची निवडणूक आहे आणि आपल्या Aamravti लोकसभेच्या उमेदवार भारतीय जनता पक्ष महायुतीच्या नवनीत रवी राणा आहेत. त्यांना आशीर्वाद देण्याकरता आणि दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, भातकुली मधल्या सगळ्या जनतेशी संवाद साधण्याकरता आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, इथे उपस्थित असलेले आमदार प्रकाश भाऊ भारसाकळे, त्याचप्रमाणे आमदार प्रवीणजी पोटे पाटील, सर्व माजी आमदार, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, प्रवेश करणारे नगराध्यक्ष, मोर्शीचे नगराध्यक्ष रेश्माताई उमाळे आणि नितीन उमाळे, सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आता मी तुम्हाला फक्त आठवणीत घेऊन जाणार आहे, तुमच्या मेंदूला चालना देणार आहे आणि 5च मिनिटात भाषण संपवणार आहे. पहा, 2014च्या अगोदर आठवा, अजमल कसाब भारतात घुसला होता का नव्हता घुसला? तुम्ही मोठ्यानं बोललं पाहिजे माझ्याशी. अजमल कसाब भारतात घुसला होता की नाही? त्याच्यासोबत पाकिस्तानचे अतिरेकी घुसले होते का नाही? भारतात शहरात शहरात बॉम्बस्फोट होत होते की नाही? 2014ला आपण मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं, तेव्हापासून कोणी पाकिस्तानी भारतात घुसाची हिंमत केली का? बॉम्बस्फोट झाले का? 2014च्या अगोदर काश्मीरमध्ये सैन्यावर काय मारल्या जात होतं? दगड मारल्या जात होते की नाही? आता कोणी सैन्यावर दगड मारायची हिंमत करते का? बरं, आता एक गोष्ट तुम्हाला विचारतो. 2014च्या अगोदर भारत कंगाल झाला होता. संरक्षण मंत्री म्हणे राफेल घ्यायला पैसे नाही. मनमोहन सिंग जी म्हणे पैसे पेड़ पे उगते क्या, आणि पाकिस्तान आबाद होता. <clears throat> कारण पाकिस्तानमधून ड्रग्ज, शस्त्रास्त्र भारतात पाठवल्या जात होते. 2000च्या नोटा छापल्या जात होत्या. मोदीजी आले, बंद केलं. आता भारत आबाद झाला. 16व्यावरून 5व्या क्रमांकावर आला आणि पाकिस्तान बर्बाद झाला का नाही झाला? कोणाची कमाल आहे? कोणाची कमाल आहे? मग आता 2024 ला पुन्हा प्रधानमंत्री द्यायचा आहे. सांगा, सगळ्यांना विचारतो, कोपऱ्यात बसलेल्यांनाही विचारतो, राहुल गांधी प्रधानमंत्री चालल का? स्टॅलिन चालल का? ममता बॅनर्जी चालल का? मोठ्यानं सांगा. लालूचा पोरगा चालल का? मुलायमचा पोरगा चालल का? मग प्रधानमंत्री कोण पाहिजे? मोदीजी कशासाठी पाहिजे? कारण मोदीजींना भारत बनवला, विकसित केला. 80 कोटी लोकांना राशन, 9.5 कोटी लोकांना पाणी, 10 कोटी लोकांना गॅस सिलेंडर, 4.5 कोटी लोकांना घर. आता मोदीजी घरावर लावून राहिले सोलर, म्हणजे तुमचं विजेचं बिल होईल शून्य. मोदीजी पाहिजे. फटाके फोडून राहिला काय करू? मोदीजी पाहिजे. विकसित भारताचा पाया रचला, आता बिल्डिंग बांधासाठी. बरं, मोदीजीनं 370 कलम रद्द केलं, राम मंदिर बांधलं, 3 तलाकवर बंदी आणली. आता मोदीजीकडून काय पाहिजे? मी सांगतो, तुम्ही विसरले. मोदीजीकडून पाहिजे समान नागरी कायदा. हात वरत करा ज्यांना ज्यांना समान नागरी कायदा पाहिजे. मग समान नागरिक कायद्यासाठी कोणतं बटन दाबलं पाहिजे? कोणतं बटन दाबलं पाहिजे? 1 नंबरचं button.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.